नमस्कार, लोकशक्ती न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. शेवगाव तालुक्यातील शेकटे बुद्रुक येथील हरिश्चंद्र नानासाहेब गरड यांनी दिला आत्मदहनाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की हरिश्चंद्र गरड यांचा ट्रॅक्टर एम एच सोळा सीवाय त्रेपन्न सहासष्ट संतोष अशोक गरड व सदाशिव अशोक गरड यांनी वीटभट्टीवरून सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बळजबरीने घेऊन गेले. याबाबत पत्नी जानकी हरिश्चंद्र गरड यांनी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केलेला आहे. परंतु योग्य तपास न झाल्याने त्यांनी पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना निवेदन दिले आहे. त्यात त्यांनी माझ्यावर झालेल्या अन्यायाबाबत खुलासा करण्यात आला आहे. त्यांनी याबाबत पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. पाहूया याबाबत सविस्तर वृत्त.
मी हरिचंद्र नानासाहेब गरड, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. माझा ट्रॅक्टर जो बळजबरीने व चोरीने नेलेला आहे, त्या ट्रॅक्टरचं रजिस्ट्रेशन माझ्या स्वतःच्या नावचं आहे. असतानाही सुद्धा माझ्या ट्रॅक्टरला सहा दहा दोन हजार चोवीस रोजी माझ्या पत्नीना जानकी हरिचंद्र गरड हिना रितसर पोलीस स्टेशन शेवगावमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल केलेला असताना माझ्या ट्रॅक्टरची रिकव्हरी न मिळाली तरच आरोपीला जामीन दिली आणि माझा ट्रॅक्टर मला परत न मिळाला तरच आरोपीचं संगनमत, आरोपी व पोलीस यांनी संगमत करून काही राजकीय लोकांच्या दबावाला बळी पडून यांनी चार्जशीट कोर्टात दाखल करून दिलं. हे सगळ्यांनी संगनमत करून माझ्यावर अन्याय केलेला आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी A C P, D G I, police निरीक्षक, पी एस आय सगळ्याला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. यांनी माझा ट्रॅक्टर दोन दिवसात देतो, एक दिवसात देतो असं मला उडवउडीचे उत्तर दिलेले आहेत. माझा ट्रॅक्टर अद्यापही मला मिळालेला नाही. माझा ट्रॅक्टर पंधरा ऑगस्टच्या दिवशी सकाळपर्यंत जर नाही मिळाला तर मी माझं जीवनयात्रा संपवणार आहे. माझी जीवनयात्रा संपायला कारणीभूत जे जे आरोपी, जे जे पुढारी, जे जे पोलीस एकमेकाला फोन लोकेशन फोन करतात, संगनमत करतात, यांचा सी डी आर काढण्यात यावा व रितसर या सगळ्या लोकांच्या विरोधात सी डी आर काढून माझ्या जीविताला काही झालं तर यांचे रितसर गुन्हा दाखल करण्यात.